मध्ये कॉलेज रोड इथे हा कॉलेज रोडचा ब्रिज आहे आणि ब्रिज असल्यामुळे इथे काल 2-3 दिवसा, म्हणजे कालच मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला. तर पाऊस झाल्यामुळे इथे नाल्यामध्ये घाण मोठ्या प्रमाणात जमा झालेली होती आणि जवळजवळ हा ब्रिज अर्धा पाण्यामध्ये होता. तर आज टोल प्रशासनाच्या अधिकाऱ्याशी संपर्क साधला आणि त्या कर्मचाऱ्यांना, त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की इथे तात्काळ तुम्ही कर्मचारी पाठवा आणि ह्या नाल्यामधली जी पण घाण असेल ती काढा, का जेणेकरून इथे पाणी थांबणार नाही, तुंबणार नाही. आणि इथे जे आज कर्मचारी काम करत आहे इथे सकाळपासून येऊन, आणि इथे आम्ही त्यांना सांगितले, एखादी मोठी जर जीवितहानी घटना घडली ह्या पाण्यामध्ये, विद्यार्थी एखादा जर अचानक आला, इथे पावसाचा प्रवाह, पाण्याचा प्रवाह जोरात असतो आणि जर एखादा विद्यार्थी जर आला तर ह्या नाल्यात जर वाहून गेलं, विद्यार्थी असो किंवा माणूस असो, तर ते कळणार नाही, ते कळणार नाही. इथे मोठ्या प्रमाणात उंचीचा नाला आहे, इथे मोठं भुयार झालेलं आहे. तर त्याच्यामुळे त्या टोल प्रशासनाच्या अधिकाऱ्याला आम्ही तात्काळ संपर्क केलेला आहे का तुम्ही तात्काळ इथे मोठी जाळी टाका, की एखादी जीवितहानी घटना घडणार नाही याची दक्षता तुम्ही बाळगा. या संदर्भामध्ये त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे. लवकरात लवकर या लोकांनी जर इथे जर जाळी टाकली नाही तर येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. याची दक्षता या टोल प्रशासनाने घेण्यात यावी.